चवीला अगदी स्वादिष्ट असणारे आणि आरोग्यासाठी उत्तम आणि व्हिटॅमिन डीची भरपूर मात्रा असणारे हे मशरूम आज आपण बनवत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे आणि अगदी सुंदर आणि अगदी चविष्ट अशी ही रेसिपी आपली तयार होणार आहे. तुम्ही नक्की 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 पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की ही रेसिपी किती छान झालेली आहे आणि नक्की तुम्ही बनवून सुद्धा पहा. तर चला पाहूयात आपण ही रेसिपी कशी बनवायची आहे आणि मेन म्हणजे कशी साफ करायची आहे आपल्याला ही मशरूम. कारण आपण बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की ही मशरूमची भाजी नेमकी साफ कशी करायची आहे आणि मग आपण कन्फ्यूज होतो. तर मी पूर्ण रेसिपीही आपल्याला दाखवेन आणि त्याचसोबत ही भाजी कशी साफ करायची आहे ते सुद्धा दाखवेन. अगदी सोप्या पद्धतीने अगदी मस्त अशी ही भाजी आपली तयार होणार आहे आणि खरंच तुम्ही नक्की आठवड्यातून एकदा दोनदा तरी हे मशरूम बनवून पहा. त्यामुळे व्हिटॅमिन डीची कमी होते, हाडं वगैरे दुखत असतील तर ते सुद्धा आपले कमी होण्यासाठी मदत होते. अगदी सोप्या पद्धतीने अगदी साध्या पद्धतीने ही रेसिपी आपण ट्राय करूयात आणि खूपच छान अशी ही रेसिपी आपली तयार करूयात. लहानांपासून मोठ्यापर्यंत आरोग्यदायी अशी ही एक मशरूम भाजी आहे. तर चला पाहूयात कशी बनवायची आहे. तर हे आता पॅकेट मी बाजारातून आणलेलं आहे आणि आता हे पॅकेट आपण कट करून घेऊयात आणि मग मशरूम आपण साफ करणार आहोत. तर पाहू शकता जवळजवळ चाळीस ते पन्नास रुपयेमध्ये हे पॅकेट इकडे अवेलेबल आहे. तर आता हे जे प्लास्टिकचं कव्हरमध्ये असं पॅकेजिंग करून आलेलं आहे तर ते आपण कट करून घेऊयात. कुठेही इझिली अगदी आपल्याला हे मिळतं. पाहू शकता अगदी फ्रेश असे हे मशरूम आहेत, अगदी ताजे ताजे असे मशरूम आहेत, काळपटपणा अजिबात नाही आहे त्यांना. असे छान असे मशरूम आपण फ्रेश फ्रेश बघून घ्यायचे. थोडे लालसर जर वरती झालेले असेल तर ते खूप दिवसाचे आहेत असं समजायचं. आणि पाहू शकता बोटाच्या सहाय्याने आपण सहज हे वरचे साल सुद्धा आपण असे काढू शकतो या पद्धतीने. या सर्व साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. पाहू शकता इझिली अगदी निघते साल वरची जी आहे ती. आता मी बोटाच्या सहाय्याने न काढता थोडंसं सुरीच्या सहाय्याने सुद्धा तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आपण याला साफ करू शकतो. सुरीने अगदी इझी पडतं. आता पाहू शकता हे असं वरचं दांडावरची सुद्धा थोडी थोडीशी अशी सालं वरवरची आपल्याला काढून घ्यायची आहेत. आणि मग हा दांडा जो आहे तो सुद्धा थोडासा कट करून घेतला तरीही चालेल आणि नाही केला तरीही चालेल. मस्त असं आपलं हे अगदी स्वच्छ असं साल काढून आपण केलेलं आहे. आणि या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पण पहिले प्रथम आपण सर्व सालं काढून घ्यायची आहेत, मग आपण क्लीन करून घेऊया, धुवून घेऊया थोडंसं. आणि मग असं चार तुकडे तुम्ही करू शकता, वाटल्यास तुम्ही उभे आडवे सुद्धा चार तुकडे करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला आकार देऊ शकता आणि तुमच्या आवडीनुसार तुमच्या मनपसंतीनुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. आता हे मी सुरीने दाखवते, सुरीने सुद्धा अगदी इझिली हे निघलं जातं, पाहू शकता आपण. अगदी सोपी पद्धत आहे. आता आपण हे सर्व जे मशरूम आहेत त्या सर्व मशरूमचे आपण साली काढून घ्यायचे आहेत. आता पाण्यामध्ये मी हे स्वच्छ धुवून घेते. आता याच्यातलं पाणी आहे ते दोन तीन वेळा चेंज करायचं, दोन तीन वेळा पाण्यातून धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पाहू शकता सुंदर असे आपले हे मशरूम क्लीनली अगदी तयार आहेत. आता आपण व्यवस्थितपणे कट करूयात मगाशी सांगितल्याप्रमाणे. सर्व मशरूम आपण सुंदर आकारामध्ये कट करून घेऊयात. तर आता आपण दही ॲड करत आहोत. दीड ते एक मोठा चमचा असेल तर एक चमचा घ्या आणि जर अगदीच लहान टेबलस्पून असेल तर तुम्ही दीड चमचा दही घेऊ शकता. आता दही मी यासाठी लावत आहे कारण दह्यामुळे हे जे मशरूम आहे ते पटकन काळे पडत नाहीत. जास्त वेळ जर बाहेर मशरूम ठेवलेत ना तुम्ही याच्या साली काढून तर ते थोडंसं काळं पडण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने तुम्ही दह्यामध्ये थोडं दोन मिनिटं किंवा म्हणजे तुम्ही भाजी करेपर्यंत दह्यामध्ये एक चमचाभर किंवा एक दीड चमचा दही जरी ॲड केलं तरीही चालेल, एक दीड ते दोन चमचा केलं तरीही चालेल, पण आपल्याला हे दह्यामध्ये थोडा वेळ ठेवायचं आहे. आणि जर दही तुमच्याकडे जर का अवेलेबल नसेल तर मात्र तुम्ही पाण्यामध्ये भाजी बनवेपर्यंत हे मशरूम ठेवले तरीही चालेल. तर आता आपण कांदे घेतलेले आहेत दोन आणि टमाटे घेतलेले आहेत दोन. कांदा टमाट्यामुळे एक मस्त अशी मशरूमला चव येते, अगदी छान चव येते. तर भरपूर असा घालायचा आहे. आता पाहू शकता आपण हे कट करून घेतले आहे कांदे टमाटे आणि मग आपण कढई गरम करायला ठेवलेले आहे. आता कढईमध्ये तेल आपण छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेले आहे तेजपत्ता. आता दोन पानं तेजपत्त्याची आपण ॲड केलेली आहेत. आता कांदा टाकूयात आपण जो कट करून घेतला होता तो. ॲक्च्युली दोन कांदे आणि दोन टमाटे आपण ॲड केल करणार आहोत यामध्ये. तर पाहू शकता कांदा आता चांगला परतून घेऊया. अगदी छान असा ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा छान परतून घ्यायचा आहे तेलावरती. आणि मग टाकायचा आहे आपल्याला जिरं अर्धा चमचा. आता आपण हळदसुद्धा ॲड करत आहोत थोडीशी. छान असा कलर येतो, सुंदर अशी भाजी आपल्याला दिसते अट्रॅक्टिव्ह. आणि आता आपण उभ्या अशा दोन मिरच्या कट करून ॲड करत आहोत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण छोट्या छोट्या गोष्टीमुळे खूप अशी चवीमध्ये फरक पडतो. दोन मिरच्या नक्की ॲड करा, त्यामुळे एक छान अशी मिरचीची चवसुद्धा तुम्हाला यामध्ये अनुभवायला मिळेल. एक मस्त असे एक टेस्ट तुम्हाला येईल, नक्की ॲड करा, आवर्जून मस्त टेस्ट येते. तर दोन मिरच्या मी उभ्या काप कट केलेल्या आहेत आणि मग त्या ॲड केलेल्या आहेत. आता आपण धना पावडर अर्धा चमचा ॲड केलेला आहे, पाव चमचा ॲड केला तरीही चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मसाले करू शकता. आता मीठ घातलेलं आहे आपण चवीनुसार आणि काश्मीरी मिरची आपण अर्धा चमचा ॲड करत आहोत. आणि जो घरी माझ्याकडे लाल मसाला आहे तर तो मसाला सुद्धा आपण एक चमचाभर ॲड करूया. तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे काश्मीरी मिरची जर अवेलेबल असेल तर तुम्ही ॲड करू शकता किंवा नाही ॲड केले तरीही चालेल. घरचा मसाला जरी ॲड केला तरीही छान अशी चव येते. आता मी जास्त मसाल्याची उधळण न करता अगदी कमी मसाल्यामध्ये आपल्याला छान असं मशरूम हे तयार करायचं आहे. तर आता आपण टमाटासुद्धा ॲड केलेला आहे, पाहू शकता. आणि आता आपण बंद करून ठेवूयात कढई, जेणेकरून मस्त असं पाणी सुटेल, आपल्या जी ग्रेव्ही बनणार आहे ती छान अशी बनेल. आणि मीठ घातल्यामुळे आणि टमाटा थोडा चांगला मऊ होईपर्यंत एक तीन चार मिनिट आपल्याला हे स्लो गॅस करून वाफवून घ्यायचं आहे कांदा टमाटा जो आहे आणि आपण मसाले ॲड केलेले आहेत ते. आणि नंतर मग आपण ॲड करत आहोत मशरूमची ही भाजी, जी मशरूम आपण कट करून दही लावून ठेवलेलं आहे तर ते आपण ॲड केलेलं आहे कढईमध्ये. आणि मग व्यवस्थितपणे आपल्याला हे सर्व मशरूम परतून घ्यायचं आहे.
पाहू शकता या पद्धतीने. आता कोथिंबीर वरतून आपण थोडीशी ॲड करूयात. कोथिंबीरीमुळे पण छान अशी चव येते. आता माझ्याकडे थोडी कमी कोथिंबीर होती म्हणून मी थोडीशी घातलेली आहे. आता तुमच्याकडे जर जास्त कोथिंबीर असेल तर भरपूर कोथिंबीर ॲड करा, खूप छान चव येते. आणि आता आपण परत वाफ काढून घ्यायची आहे एक दोन तीन मिनिटं. मग काय होईल, मस्त असं मशरूममध्ये भरपूर पाणी असतं ॲक्च्युली आणि त्या पाणी पूर्ण रेसिपीमध्ये उतरतं आणि छान अशी ग्रेव्ही आपल्याला तयार होते. तर पाहू शकता आपण परत हे सर्व हलवून घ्यायचं आहे. पाणी छान असं सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्ही ही ग्रेव्ही करायची असेल तर अगदी अर्धा वाटी मी पाणी ॲड करत आहे, कारण ऑलरेडी त्याला पाणी सुटतं आणि अर्धा वाटी पाण्यामध्ये ही छान अशी आपली मशरूम रेसिपी शिजून तयार होते. तर तुम्हाला जर पातळसर असं बनवायचं असेल तर अजून तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. पण मी ही सुकी भाजी म्हणून आपल्याला चपातीसोबत भाकरीसोबत खाता यावी अशी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण पाणी ॲड केलेलं आहे वाटी, अर्धी वाटी. तर आता आपण पाण्याला छान असा उकाळा येऊ देऊयात. तर पहिल्यांदा गॅस आपण फास्ट करायचा आहे आणि पाण्याला उकाळा आला की गॅस स्लो करायचा आहे आणि मग आपण झाकण लावून ठेवायचं आहे एक दहा मिनिटं. आणि दहा मिनिटानंतर मग आपण पाहू शकता मस्त असं हे पाणी सुटलेलं आहे आणि पाण्यामध्ये छान असं हे शिजून निघालेलं आहे आपलं मशरूम. व्यवस्थित असं मशरूम शिजल्यानंतर मग आपण सर्व करूयात. आणि आता हे थंड झाल्यानंतर अजून दाटसर होतं, पाहू शकता आपण या पद्धतीने. खूपच छान आणि चविष्ट आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि जर थोडीशी जरी तुम्हाला ही रेसिपी आवडली, म्हणजे तुम्हाला नक्की आवडेलच, पण थोडीशी आवडली तरीही लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि माझा म्हणजे जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा एक घंटी येईल, तर ती घंटीसुद्धा दाबा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा ते व्हिडिओ पहिल्या प्रथम तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.